श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रथसप्तमी दोन हजार पंचवीस कधी आहे? तर हिंदू पंचांगानुसार यंदा रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सातव्या दिवशी म्हणजे चार फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीला काय करतात? तर या दिवशी स्नान करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच लोक सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करतात. सूर्योदयाच्या वेळी केलेले स्नान शुभ मानले जाते. यामुळे सर्व आजार व नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीला चांगले आरोग्य आणि आयुष्य मिळते. या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असे देखील म्हटले जाते. अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकून पवित्र स्नान आपल्या घरी नक्की करावे. भाविक स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य देतात. यासाठी तांब्याचा कलश वापरला जातो. सूर्याला अर्घ्य देताना सूर्यमंत्राचा जप करावा किंवा सूर्याची बारा नावांचा जप करावा. तांब्याच्या कलशामध्ये कुंकू, अक्षदा, लाल फूल, थोडेसे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य नक्की द्यावे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर भगवान सूर्याची पूजा करावी. यासाठी भाविक तुपाचा दिवा लावू शकतात. सूर्यासमोर प्रदक्षिणा घालाव्या. त्यानंतर सूर्याच्या दिशेने लाल फूल अर्पण करावे. धूप लावावा, धूप बत्ती कर लावावी, कापूर लावावा. जमल्यास सूर्यदेवांची आरती करावी. असे केल्याने भक्ताला सूर्याचा आशीर्वाद मिळतो आणि त्याला यशासह दीर्घ आणि निरोगी आयुष्य मिळतं, अशी देखील आपल्याकडे श्रद्धा आहे. घरातील महिला रथास रथासह सूर्याची प्रतिमा सूर्याचे स्वागत करण्यासाठी काढत असतात. स्वागत करण्यासाठी दारामध्ये घरासमोर रांगोळ्या काढतात. त्यानंतर त्यांच्या अंगणात सूर्याकडे तोंड असलेल्या मातीच्या भांड्यात दूध उकळतात. नंतर हे उकळलेले दूध सूर्याला अर्पण करणे गोड भात बनवण्यासाठी वापरले जाते. या दिवशी सूर्यमंत्र आणि गायत्री मंत्राचा जप करणे खूप शुभ मानले जाते. आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीला अधिक महत्त्व आहे. सूर्याला पृथ्वीवरील जीवन शक्य करणारा प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करणारा देव मानलं जातं. रथसप्तमी हा सूर्याचा वाढदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी त्याची पूजा केल्याने जीवनात सूर्याचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मात सूर्य हा दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मकता, मन आणि यश देणारा देखील आहे. म्हणूनच विशिष्ट दिवशी सूर्याची पूजा केल्याने भक्ताला या सर्व पैलूंनी पवित्र केले जाते. शिवाय ते त्याच्या आयुष्यात केलेल्या पापांचे क्षालन करण्यास देखील मदत करते. यामुळे त्याला पुढील जन्मात आणि चालू जन्मात चांगले जीवन मिळते. रथसप्तमीला दिवस हा उत्तर गोलार्धात सूर्याच्या हालचालीचे देखील प्रतीक आहे. हिवाळा संपते आणि उन्हाळा ऋतू सुरू होतो. हे देखील वाढत्या तापमानाचे देखील संकेत आहेत, जे भारताच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये अधिक लक्षणीय आहे. हा प्रसंग कापणीच्या हंगामाच्या सुरुवातीचे देखील प्रतीक आहे. शेतकरी त्यांचे पीक कापतात आणि पिके वाढवण्यासाठी योग्य वातावरण प्रदान केल्यानंतर सूर्यदेव आणि या निसर्गाच्या निसर्गाचे आभार मानतात. काही ठिकाणी ही नवीन वर्षाची सुरुवात देखील म्हणून केली जाते. रथसप्तमी कशी साजरी करावी? तर सूर्यदेवाच्या भक्तीसाठी अनेक मंदिरे आणि पवित्र स्थळे बांधली गेली आहेत. या ठिकाणी रथसप्तमीच्या पूर्वसंध्येला मोठे उत्सव आणि विशेष विधी सा देखील साजरे केले जातात. तिरुमाला तिरुपती बालाजी मंदिर, श्री मुंगजा मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू आणि महाराष्ट्रातील विविध प्रदेशातील मंदिरांमध्ये भव्य उत्सव साजरे केले जातात. रथसप्तमीची पूजा करता अनेक फायदे आहेत. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की रथसप्तमीच्या पूर्वसंध्येला सूर्याची पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या भूतकाळातील आणि वर्तमान काळातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे एक पाऊल पुढे जाते. हिंदू धर्मानुसार सूर्यदेव दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य देखील प्रदान करतात. सकाळी बाराच्या आत तुम्हाला एका पाटावर सूर्यदेवाची प्रतिमा काढायची आहे. त्याचबरोबर गौऱ्याच्या आहारावर सुगड्यामध्ये तुम्हाला दूध उतू घालायचा आहे. तो प्रसाद सूर्यदेवांना दाखव दाखवायचा आहे. अर्थात सूर्यदेवांना सकाळी अर्घ्यजल अर्पण करायचं आहे. त्यांना धूप दीप दाखवायचे आहे. सूर्याची पूजा क क कसा करायची हे मी तुम्हाला आधी सांगितले आहे. पण पाटावरती अशी प्रतिमा काढून तुम्हाला दूध उतू घालून तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशी पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.